वनी येथील जगदंबा मातेच्या पहिल्या दिवसाच्या पूजेचा मान हा सकल मराठा समाजाला असल्याने रात्री भव्य अशी खंडेराव महाराज मंदिरात आई जगदंबा मातेची महावस्त्र घेऊन भव्य अशी शोभायात्रा झाली यावेळी खंडेराव मंदिरापासून ग्रामपंचायत कार्यालय पाण्याच्या टाकीचे व संताजी महाराज चोप येथून पोस्ट गल्लीने भव्य अशी शोभायात्रा मनी जगदंबा मातेच्या मंदिरात संपन्न झाली यावेळी सकल मराठा समाजाचे बांधव महिला बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते यात्रा कसली आहे शोभायात्रा शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस उद्यापासून सुरुवात होते त्या उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवासाठी पहिल्या माळेचा जो मान आहे मराठा समाजाची ही मानाची साडी जी आहे त्या साडीची शोभायात्रा आता निघालेली आहे ती शोभायात्रा देवी मंदिरात जाईल देवीच्या मंदिरामध्ये ती साडी तिथे ठेवली जाईल पूजा अर्चना होईल आणि उद्याच्या दिवशी सकाळी पुन्हा नवरात्री शारदोत्सवाची पूजेला होईल मराठा समाजाची पहिली पूजा आहे